नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला झटपट होणारी टिफिनसाठी भाजी बनवायची आहे. सुरीचा वापर न करता, पाण्याचा थेंब न घालता अशी भाजी बनवायची आहे आणि पाच मिनिटात होणारी. कुकरमध्ये एक शिट्टी काढून घेतली का अगदी मऊसर अशी भाजी होते. इतकी भन्नाट लागते आणि दिसायलाही खूप सुंदर, बघताच क्षणी खाऊशी वाटणारी आणि आपल्या ताटात किंवा टिफिनमध्ये सुद्धा शिल्लक न राहणारी अशी भाजी बनवायची आहे. हे घेतलेलं आहे शेंगा, वालपापडी किंवा कुप घेवडा. त्या छान हिरव्यागार आहेत, ताज्या. मला सुद्धा त्याचा मोह आवराना घ्यायसाठी, कारण खूप सुंदर दिसत होत्या ताज्या ताज्या. तर मी बाजारातून घेऊन आली आहे आणि आता आपल्याला त्याच्यापासून रेसिपी बनवायची आहे. कशी बनवायची ती पाहू. आता मी मोडून घेतलेल्या आहेत सगळ्या, फक्त दोन चार ठेवलेल्या आहेत. कशा मोडायच्या किंवा कशी साफ करायची वालपापडी. अशी दोन शेंडे घरून त्याच्या शिरा काढायच्या आणि मध्ये खोलून आपल्याला पाहायचं आहे, कीड वगैरे असली तर काढून टाकायची आहे. काही वेळ नाही लागत साफ करायला, ना सुरी लागत किंवा काही असं कापायला. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये का टॅमॅटो, कांदा काही न घालता तेवढीच भारी होणारी आपली घेवड्याची भाजी आहे. आता झटपट सोलून घेतलेली आहे पहा मी. त्याच्यामध्ये काही कीड वगैरे असले तर नक्कीच पाहायची आहे आपल्याला, कारण आतमध्ये खोललं का कीड वगैरे असतेच एखादीमध्ये. आता पहा झाले निसून. तुम्ही कधी केले का ही भाजी ह्याप्रमाणे? मला नक्कीच तुम्ही सांगा. आणि ह्या भाजीत काय बदल करायचा आहे असलाल तर तेही सुद्धा सांगा. पहा कीड निघालेली आहे, ती बाजूला टाकून दिलेली आहे आणि झालेले आपले स्वच्छ करून. आता मी पाण्याने धुवून घेणार आहे, दोन तीन पाण्याने. आणि धुवून घेतल्यानंतर आपल्याला ती थोडा वेळ पाण्यातच ठेवायची आहे, दुसरी आपण कृती करस तोपर्यंत. अशी खळबळून धुवायची आहे. आता आपण एक पॅन ठेवलेलं आहे लोखंडाचं, त्याच्यामध्ये मी घालणार आहे धणे. धणे मोठा एक चमचा आहे, बडीशेप आहे अर्धा चमचा आणि आपल्याला जिरंही घालायचं आहे. हे दो तिन्ही मिळून आपल्याला छान खमंग परतून घ्यायचे आहे.
त्या भाजीला ह्याचा इतका स्वाद येतो. आपल्याला अजूनही एक पदार्थ घालायचा आहे परतायला, तो काय आहे ते मी सांगते. हे आहे काळे तीळ. काळे तीळ म्हणजे आपण सफेद तीळ असतात ते नाही, हे आहे खुरासणीचे काळे तीळ. कोणी खुरासणी म्हणतं, कोणी काळे तीळ म्हणतं. तुमच्याकडे काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. आता छान खमंग भाजून झालेले आहे परतून, काही वेळ लागत नाही त्याला, झटपट होतात भाजून. आणि तडतड उडायला लागले तर आपण काढून घ्यायचं आहे. आता थंड करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे ते पावडर करून बारीक अशी. आणि मी थोडे शेंगदाणेही घालणार आहे त्याच्यामध्ये, ते सुद्धा आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत. ह्या भाजीला अजिबात वेळ न लागता भाजी बनवायची आहे, कारण आपण शेंगा सोलून मोडून ठेवल्या तर पटकन ही भाजी होते. आता एक कुकर ठेवलेलं आहे, त्याच्यात तेल घातलेलं आहे आणि जिरं मोहरी ते सुद्धा घालून तडतडलेलं आहे पहा. आता मी एक वाटण केलं होतं ह्याचं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, ते सुद्धा आपल्याला मोठं मोठंच वाटायचं आहे, जास्त बारीक फाईन करायचं नाही. आता तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, आपण वाटण केलं आहे ते हिरवं, म्हणजे त्याचा स्वाद छान येतो. हिरवी मिरची लसूण तेलात परतलं का खमंग असा स्वाद सुटतो. आता तेलात घातले तरी सुद्धा मस्त सुगंध सुटलाय. आता आपल्याला हळद घालायची, किंचितच घालायची आहे, जास्त घालायची नाही आहे. आपल्याला हिरवागार कलर ठेवायचा आहे आपल्या भाजीचा. आता भाजी आपण पाण्यातच ठेवलेली आहे, ती भाजी उचलून आपण तशीच पाणी निथळून घालायची आहे. पाण्याचा अजिबात वरून वापर करायचा नाही आपल्याला. सगळी हलवून घ्यायची आहे व्यवस्थित. आपला मसाला, हिरवा मसाला लागला पाहिजे, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. आता परतून घेतल्यानंतर जी आपण तीळ, बडीशेप, जिरं आणि धणे ह्याची पावडर केलेली आहे ती सुद्धा आपल्याला घालून घ्यायची आहे. आता हिरव्या मसाल्यात परतून झाल्यानंतर पहा आता ती पावडर घालून घ्यायची आहे. काळ्या तिळ्याने इतकी छान भन्नाट रेसिपी होते. आणि शेंगदाण्याचा कूट करून घेतलाय भाजलेल्या, तो सुद्धा घालून घेतलाय. चवीनुसार मीठही घातलेलं आहे. आता हे सगळे आपला मसाला घालून घेतलेला परतून घ्यायचा आहे भाजीला, सगळा लागून जातो. असंच हलवत राहायचं आहे म्हणजे सगळा मसाला एकजीव होईल. मैत्रिणींनो पहा, तुम्हाला ह्याप्रमाणे माझी रेसिपी आवडत असेल कुप घेवड्याची तर नक्की करून पहा. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. जास्त शिजवायची नाही, पटकन शिजली जाते, काही वेळ न लागता ही भाजी शिजली जाते. झालेली आहे पहा आणि छान वाफ बसलेली एक शिट्टीची मऊसर शिजून झालेली आहे. कलरही सुंदरच आलेला आहे हिरवागार. नक्की करून पहा मैत्रिणींनो आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. मैत्रिणींनो, तुम्ही अशी भाजी कधी केली असली तर तीही मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा आणि त्यांनाही आवडली का नाही ते कमेंट करायला सांगा. आता वाढून घेतलेली आहे भाजी एका बाउलमध्ये. पहा कशी रसरशीत झालेली आहे पाणी न घालता सुद्धा. पाणी न घातल्याचं कारण आपण भाजी तशीच दोन मिनटं पाण्यामध्ये ठेवली तर छान त्याला पाणी मुरतं आणि वरून पाणी घालायचीही गरज न लागता आपली भाजी छान रसरशीत होते. हाय का नाही पाणी न घालता भाजी केलेली, कलरही सुंदर आणि खायलाही तेवढीच खमंग रुचकर. नक्की करून पहा. आणि परतही एकदा तुम्हाला सांगते, रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा आणि बेल बटन दाबत जा, नसेल दाबलं तर. Bye bye.